राष्ट्रवादीच्या लोकसभा उमेदवारांच्या यादीसाठी अजून आठवडाभर तरी वाट पाहावी लागणार आहे असं दिसतंय, कारण आज देवगिरीवरती राज्यातल्या 22 मतदारसंघातील नेत्यांची बैठक झाली. काही मतदारसंघात एकाहून अधिक उमेदवार इच्छुक आहेत, त्यामुळे बंडखोरी रोखण्यासाठी राष्ट्रवादीकडून यादी जाहीर करणं लांबवलं जात असल्याची चर्चा आहे. दरम्यान माढ्यातून विजयसिंह मोहिते पाटील यांच्या नावाची चर्चा आहे आणि आत्ताच अजित पवार यांनी देखील सभेत सराटीमध्ये हे स्पष्ट केलेलं आहे. सोबतच शिरूरमधून देवदत्त निकम यांच्या नावाची घोषणा स्वतः अजित पवार यांनी केलेली आहे. मात्र लोकसभा उमेदवारांच्या यादीत नेमके किती मंत्री आणि ज्येष्ठ नेते आहेत याची उत्सुकता मात्र अजूनही कायम आहे.
उमेदवार आमचे फायनल हे निश्चित आहे, पण काँग्रेस पक्षातर्फे काही जागा बदलण्याबाबतचे प्रस्ताव आहे, त्यांच्या अंतर्गत काही विषय आहे ते चर्चा करताय. मग पुढच्या आठवड्यामध्ये बसून त्याच्यावर शिक्कामोर्तब होईल, त्यानंतर पक्षाची यादी जाहीर करण्यात येते. 28 तारखेनंतर पुढच्या महिन्यामध्ये मार्च महिन्यामध्ये यादी जाहीर.
विधिमंडळाच्या अर्थसंकल्प.